स्वप्न काय या मुंबईच्या मराठी माणसाचं स्वप्न काय अरे या या दक्षिण मुंबई कामगार हद्दपार झाला पाप कोणाचा अरे तुम्ही नेहमीच सांगता माझ्या महानगरपालिकेमध्ये सत्तर हजार कोटी रुपयाच्या फिक्स डिपॉझिट केल्या आहेत अरे त्या फिक्स डिपॉझिटच्या रसिदी आम्ही चाटायच्या का अरे ज्यावेळी माझा तो गिरणी कामगार त्या ठिकाणी मुंबईच्या जा बाहेर जात होता ज्यावेळी त्याला त्या ठिकाणी त्या रस्त्यावर आणण्याची वेळ होती अरे त्या सत्तर हजार कोटीतले दोन तीन हजार कोटी जरी खर्च केले असते तरी माझ्या गिरणी कामगाराला याच मुंबईमध्ये त्याच हक्काचं घर मिळालं असत आम्हाला कागद आणि रसिदी चाकण्याकरता ठिकाणी सत्ता नको आहे आम्हाला माणसाची सेवा करायची आहे त्याचा हक्काच ठिकाणी मिळवून द्यायचं आहे अरे पीडीडी चाळीच्या संदर्भात किती वर्ष या ठिकाणी संघर्ष चालला पण आम्ही निर्णय केला की पीडीडी चाळ हे बिल्डराच्या घशात देणार नाही या ठिकाणी बीडी चाळ मराठी माणसाची अस्मिता ज्या ठिकाणी होती ऐंशी हजार मराठी माणसं त्या ठिकाणी वाढ बघत होते कधीतरी आम्हाला आमचं हक्काच घर मिळेल पण यांच्या कंत्राटदाराच्या यांच्या बिल्डरांच्या चाळ्यामध्ये त्या ठिकाणी हा बिल्डर कि तो बिल्डर त्याच्या या फांडामध्ये त्या बिडीडी चाळीचा यांनी सत्यानाश केला पण आम्ही निर्णय केला बिल्डराची आवश्यकता नाही भाडा स्वतः त्या ठिकाणी चाळ बांधेल ऐंशी हजार मराठी माणसं जी कदाचित हत्तबार गेली असती वसई विरारच्या पलीकडे घर घेण्याची ज्यांची ऐपत नव्हती शंभर स्क्वेअर फुटात राहणारी माझी ते मराठी बांधव आज इमारती उभ्या केल्या त्याच्या चाव्या दिल्या आणि या सगळ्या लोकांना मुंबईमध्ये शंभर फुटाबद्दन के फुटाचं घर त्याच ठिकाणी मोफत देण्याचं काम आम्ही केलं मराठी माणसाकरता पितांबर आजाद भूदय नगरचा विकास त्या ठिकाणी आपण सुरू केला भूदय नगर जे आमच्या गिरणी कामगारांचं जे आमच्या मराठी माणसाचं एक अशा प्रकारची ही वस्ती आहे ज्या वस्तीमध्ये आपल्याला मुंबईची खरी संस्कृती पाहायला मिळते का त्याचा विकास होऊ शकला नाही पण आज त्याचाही विकास करण्याचं काम हे आम्ही शिंदेजींनी आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलं